सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील म्हाडा कॉलनी गोदावरी नगर येथे रूम नंबर सातशे अठ्ठ्याऐंशी या ठिकाणी घरी एकटा असलेल्या तरुणाने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. दहा वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार म्हाडा कॉलनीतील गोदावरी नगर तुळजाभवानी मंदिराजवळ रूम नंबर सातशे अठ्ठ्याऐंशी या ठिकाणी वास्तव्यास असलेले आई वडील व मुलगा प्रीतम प्रशांत बेलेकर राहत होते. दिनांक तीन फेब्रुवारी रोजी आई वडील दोघेही कामाला गेले असता प्रीतम हा घरी एकटा होता. प्रीतमने एकटा असल्याचा फायदा घेत गळफास घेत आत्महत्या केली आहे. ही बाब लक्षात येताच प्रीतमला तात्काळ हॉस्पिटलला नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती स्थानिकांना समजता त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवले. एम I D C Chinchole पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठत घटनेचा पंचनामा केला आहे. M I D C Chinchole police चौकीचे पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा पुढील तपास पोलीस कर्मचारी झोले हे करीत आहे. दरम्यान या तरुणाने ही आत्महत्या का केली असावी याचे कारण मात्र अद्याप स्पष्ट झालेले नाही. त्याबाबत पोलीस पुढील तपास करीत आहे.
इथं बेलेकर राहतात, प्रशांत बेलेकर.
हं. हं.
त्यांच्या मुलाने सकाळी दहा ते नऊच्या दरम्यान फाशी घेतली.
हं.
तर ते आईवडिलांना काहीच माहीत नव्हते, आईवडील पण घरी नव्हते.
हां.
तर त्याचे चुलते आमच्या इथं राहतात, आता आमच्या इथूनच त्याचे विधी मार्ग झाला.
हं. हं. हां, हां.
तर आईवडिलांचं काहीच त्याला म्हणजे कळवलंच नाही त्यांनी का आईवडिलांना माझं असं झालं का काय झालं, ते कोणालाच माहिती नव्हतं. आम्हीच फोन केले त्यांना बोल
बेलेकर.
काय प्रीतम बेलेकर. कोणीच नव्हतं, आई नव्हती, वडील नव्हते.
प्रीतम बेलेकर.
नाही स्थानिकांनी कळवलं त्यांना, पोलिसांनी तिथं कळवलं त्यांना, स्थानिकांनी कसं आजूबाजूच्या लोकांनी कळवलं अशी अशी घटना झाली.
हं.
मग त्यांना एक मुलगी आणि एक आई, एक बाई आली, ते रिक्षात घेऊन गेले.
हं.
त्यांनी आम्हाला पण काही सांगितलंच नाही का बा तुमच्या मुलाचं इथं असं असं झालंय बा.
हं, हं, हं. हं, हं, हं.
लक्ष द्यायला पाहिजे मुलांकडं, नाही करायला पाहिजे मुलांना, सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे, मुलांनी पण आईवडिलांना समजून घ्यायला पाहिजे. आज आईवडिलांनी त्यांच्यासाठी किती काय केलेलं असतं, त्याची आईवडिलांची मुलांना आता आजच्या आताच्या मुलांना अजिबात किंमत राहिली नाही.
हं, हं. हं, हं. हं.
आई वडील त्यांच्यासाठीच कष्ट करतात, मुलांनी काळजी घ्यायला पाहिजे बा त्यांची, असं आईवडिलांची पण काळजी घ्यायला पाहिजे त्यांनी. का आपले आईवडील आपल्यासाठी एवढे कामं करतात, लहानसं मोठं केलेलं असतं आणि शेवट ते अशी घटना करतात म्हणजे खूप वाईट के करतात मुलं.
हं.
आता झालं होतं, पोलीस वगैरे सगळे आले, त्यांनी इन्क्वायरी वगैरे केली, येऊन त्यांचे कामं ते करून गेले लगेच.
हा, पोलीस. हं, हं.
Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, सातपूर.